मित्रांनो, आपण पाहताय सुंदर जो बैल आता सध्या अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेत आहे, असा सगळ्यांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल, त्याचं आत्ता नाव सगळीकडे फेमस झालेलं आहे.
नाही का?
आज आपण कॉकटेलची मुलाखत घेणार आहोत. तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
मी कमलेश आंबेकर, वडकी.
हम्म हम्म मग सुंदर त्याचा आत्ता वय काय आहे?
त्याचा आत्ता वय बरं एकोणतीस महिने.
हम्म त्याला तुम्ही कुठून घेतलेला?
आपला दो- दोघात बैल पळतो मैत्री खातीर.
हम्म हम्म हम्म
चाळीसगावचा बैल आहे अजय लक्ष्मण पाटील म्हणून आणि पिंटू शेठ मोडक वडकी, त्या दोन्हींच्या नावा बैल पळतो.
हम्म हम्म मग तुम्ही त्याचं घेतल्या घेतल्या नियोजन कसं कसं केलं?
अं, घेतल्या घेतल्या बैल आपला पहिल्यांदा आपण भारत केसरीला उतरवला होता.
हा
सगळ्यात पहिल्यांदा जे भारत केसरीत मैदान झालं वडकीत, तिथं बैल आपण पहिल्यांदा आणला होता.
हा
हा तेव्हा आदत होता.
हा हा
त्यानंतर मग आमचं ठरलं की बैल आपल्याच नाव पळवायचा.
हा
मग त्याला आम्ही इथं विरकरवाडीला मैदान झालं, तिथं वाघेरीच्या बादलवर पळालो, तिथं आम्ही दोन नंबर केला.
हम्म हम्म हम्म
नंतर मग आम्ही असं गौतमबाईचा सर्जा, आमचा वडकीचा बाईजा, आम्ही मग चर्चेत आलो ते राहुलबाईंचा मथुर, तिथून आम्ही चर्चेत आलो.
हम्म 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 तरी त्याच्या आतापर्यंत किती मैदान झाले ते?
एक अं, सात आठ मैदान झाले, सगळे म्हणजे टॉपचे मैदान झाले.
हम्म हम्म
अं, एक मैदान फक्त आम्ही मार खाल्ला आमच्या चुकीमुळं, नाही तर सगळ्या मैदानात आम्ही गुलाला ते.
हम्म त्याचं असं नियोजन कसं कसं करता तुम्ही पायऱ्याचं?
पायऱ्याचं नियोजन अं, पिंटू शेट करतात, अं, अजय लक्ष्मण पाटील आहेत आणि आम्ही असे दोन तीन जण सहकारी मंडळी आहेत, ते सगळे मिळूनच पायऱ्या करतात.
हम्म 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 मग त्याचं असं तुम्हाला आवडलेली त्याची कोणत्या बैलासोबत अशी जास्त गाडी स्पीडनं पळालेली किंवा चर्चेत जास्त अशी वाहवा झालेली, ती कोणती तुम्हाला पायऱ्यात गाडी पळालेली आवडलेली?
चर्चेत तशी दोन तीन बैलात झाली आपली चर्चा झाली ते राहून बाईंचा मथुर, आणि त्यांची पण गाडी आपली जबरदस्त पळाली आणि आमच्या घरचाच बाईजा आहे, त्याची पण गाडी जबरदस्त पळते दोघांची पण.
हा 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 हम्म
आणि वाघेरीकरांचा बादल जो इब्राहिम पटेलचा आहे, त्यांची पण गाडी मस्त पळते आमची.
हम्म हम्म त्याच्या असे स्पीड म्हणजे पळण्याचं खालून आहे का जास्त तोंडाला आहे?
नाही तसं काय नाही, त्याचं म्हणजे खालून जसा पळतो तसाच वरती शेवटपर्यंत तसाच पळतो.
हम्म
उलट उडी निकालात एखादी उडी जास्त पण पळणार तो.
हम्म मग तो आता एवढा महाराष्ट्रात चर्चेत आहे, जाईल तिथं गुलाल करतोच कॉकटेल सहजासहजी. आणि विषय असा की त्याचा म्हणजे चेहऱ्याची त्याची वेगळीच एक म्हणजे आकर्षणच आहे, दिसाय वेगळा किंवा त्याचा कलर वेगळा <clears throat> म्हणजे तो
कलर वेगळा म्हणूनच प्रवीण घाटेंनी त्याचं नाव कॉकटेल ठेवलंय, त्याचं तसं नाव सुंदर आहे.
हा हा मग त्याचा तो कलर असा मिक्सिंग मध्ये आहे, त्यामुळे त्याचं नाव कॉकटेल ठेवलंय.
हा.
मग कॉकटेल आतापर्यंत म्हणजे टॉपच्या कुठल्या कुठल्या बैलासोबत पळायला?
अं, मथुरा झाला, बाईजा झाला भारत केसरी, वाघेरेकरांचा बादल आहे, गौतम बायांचा आता सर्जा निंबाळकर सरांनी घेतलाय तो सर्जा झाला, बकासूर झाला, बाब्या झाला, सगळ्यांबरोबर पळालेलो आहे आपण.
हम्म हा हम्म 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 तरी असं हा
बावऱ्या शेवाळ्या आबांचा त्यांच्याबरोबर पण पळालो.
त्यानं त्याशी कुठलं मैदान केल्यानंतर तुम्हाला असं जास्त आनंद झालेला?
मथुरवर जावा पळाला सगळ्यात पहिल्यांदा.
हा
म्हणजे काय काय लोकांचं स्वप्न असतं मथुरवर पळायचं, आणि ते आमचं पण पूर्ण झालं.
हा हा हम्म
तिसऱ्याच मैदानात आम्ही मथुर सोबत पळालो, तिथं आमचं स्वप्न पूर्ण झालं.
हम्म ज्यावेळेस मथुर सोबत ती गाडी पळाली, सगळ्या महाराष्ट्रानं त्या गाडीला नावाजलं.
घरची सगळीच खुश झालती.
हम्म
मला तेव्हापासून तर मग घरची म्हणायला लागली जावा काय नाही, नाहीतर आधी घरून पण विरोधच होता, आता नाही काय विरोध वगैरे.
हा हा हम्म त्याचा तुम्ही घरचं नियोजन कसं दिवसाच करता रोजच सगळं?
दिवसाचं सकाळचं म्हणजे आमचीच मंडळी असतात सकाळची, पिंटू शेटचे भाऊ वगैरे आहेत, सोन्या भाऊ, मस्कू भाऊ, मयूर भाऊ, ते सगळे तिघ जण सकाळचं येऊन त्याचं सगळं रतीब वगैरे, दूध वगैरे नाही का, दूध वगैरे पाजून व्यायाम सकाळचा देऊन एक राऊंड दिवसभरचं रुटीन खायला वेळेला टाकून तर चालूच असतं.
हम्म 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 हा हम्म हम्म त्याला तरी आपण किती मैदानात, किती दिवसात मैदानात काढतो?
आठ दिवसातूनच.
आठ दिवसातून. त्याला असं घरी असल्यानंतर फेरे वगैरे देता का तुम्ही?
फेरा जर मैदान नसेल तर फेरा त्याला द्यायलाच लागतो, नाही तर येड्यागत करतो घरी.
हा त्याचं आवडीचं खाद्य कोणतं आहे?
तो वाळली कुटीले खातो, म्हणजे त्याला वल्लपेक्षा वाळलं खायला जास्त आवडतं.
हा हा मग त्याचा स्वभाव वैशिष्ट्य काय सांगचाल? दावणी आणि इथं आल्यानंतर काय बदल घडतो का?
दावणीवरती लय शांत आहे.
हा
दावणीवरती बारक्या पोरांना म्हणजे तो अंगावरती बसून वगैरे देतो.
हम्म
शेटचा बारीक मुलगा आहे तो परायचा अंगावरती बसतो तरी काहीच नाही करत, पण तो मैदानात आल्यावर आम्हाला पण नाही हात लावून देत.
हा हा ड्रायव्हर वगैरे कोण कोण असतं त्याच्या गाडीवर?
ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल ड्रायव्हरनी पण गाडी आणली आपली.
हम्म
बबलू चाचा आहेत आमचे घरचे ड्रायव्हर, सोमा ड्रायव्हर आहेत, सनी ड्रायव्हर आहेत आमच्या उरुळीचे, सगळ्यांनीच गाडी आणलेली आहे त्याची.
हम्म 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 असा त्याला तुम्ही ज्यावेळेस लहानपणी घेतलेला त्यांनी त्यावेळेस त्याला हम्म घरच्या गायचा आहे.
घेतलेला नाही हा घरच्याच गायचा बैल आहे. हा
मग त्याचं कसं कसं नियोजन केलं तुम्ही?
घरच्या गायचा तो तिकडे झाला चाळीसगावला.
हा
मग त्यांनी नियोजन म्हणजे असंच पहिला फेरा काढला त्यांनी एक नऊ दहा महिन्याचा असताना, तर तेव्हा त्यांना दिसलं की स्टार बैलात की काहीतरी करण वासरू.
हा हम्म हम्म
तेव्हापासून ते पळायला लागलं. ते बिनजोडला पळत होतं तिकडे.
हम्म
तिकडे म्हणजे एवढी काही चर्चा नव्हती वासराची, चर्चा होती पण त्या भागात एवढं म्हणजे काय नाही.
हम्म
आपल्या भागात जसं आहे नाव लगेच होतं, तसं तिकडे काय एवढं काय होत नाही.
हम्म हम्म
भारत केसरीला जेव्हा वासरू आलं तेव्हा वासरू इकडे चर्चेत आलं, दिसलं लोकांना नाही का.
हम्म हम्म हम्म
तेव्हापासून मग आम्ही ठरवलं की पुणे भागातच वासरू पळवायचं.
हम्म
तेव्हापासून वासरू आता ते वाघेरी बरं पळाल्यापासून बैल आपल्याकडेच आहे बैल.
त्याची अशी नक्की एक्झॅक्ट जात कोणती सांगचाल तुम्ही?
गावरानमधून येतो हा.
गावरान.
गावरान.
कारण त्याला आता मी पाहतोय असा कान सारखं तो टावकारून आहे.
ते मैदानात आले होते तसाच करतो.
हा
पब्लिक ते वातावरण ते बैल, त्यामुळे तो तसाच करतो.
हम्म त्याचं शरीर वैशिष्ट्य काय सांगचाला?
शरीर वैशिष्ट्य म्हणजे त्याचं एकच आहे, त्याला दूध लागतं.
हा.
म्हणजे सकाळचं चार लिटर आणि संध्याकाळचं चार लिटर, आठ लिटर दिवसाचं त्याला दूध लागतं.
हा.
दूध नसलं की मग ते वेड्यागत करतो, मारणार वगैरे नाही का, खाणार नाही रतीब वगैरे.
हा. हम्म. हम्म.
दूध म्हणजे त्याला कंटिन्यू लागतच.
हम्म. त्याला खाद्य काय चारता तुम्ही असं खपरी पेंट किंवा काय असं?
आपल्या शेंगदाण्याची पेंड आहे, अं, डाळ, उडदाची डाळ आणि मका चुनी असं वगैरे, तीन तीन प्रकार आहेत आपल्याकडे.
हम्म. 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 मग आपला कॉकटेल सगळ्या महाराष्ट्रात आता चर्चेत आहे किंवा मैदानात आला की सगळे त्याला पाहण्यासाठी गर्दी असते, फोटो वगैरे काढण्यासाठी, तर तुम्हाला कसं वाटतं?
आनंद होतो.
हा.
म्हणजे आपलं नाव केलंय वासराने इकडे येऊन.
हा.
एक आठ नऊ मैदानातच त्यांनी भरपूर नाव केले. वडकीचा असो, पिंटू शेटचा असो, आम्ही सहकारी मंडळी त्यांचा असो, खूप नाव केले त्यांनी.
हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तिकडे जेवढं त्याचं नाव होतं त्याच्या डबल इकडे त्याचं नाव झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याचं पण आणि त्याने आमचं पण केलं.
हम्म. त्याचा असा स्वभाव म्हणजे कसा आहे, मारका आहे का?
नाही नाही, घरी असेल तर तो नाही काहीच करणार.
हम्म.
तो बारक्या पोरांना येऊन देणार, एका कासरावर आत जातो, बाहेर जातो.
हम्म.
पण मैदानात एकदा गाडीत भरला त्याला की मग तो कोणाचाच नाही, तो मारणार मग सगळ्यांना.
हम्म. हम्म. तुम्हाला असं म्हणजे त्याच्यासोबत कोणत्या अजून बैलाला पळताना पाहायचे इथनं पुढं?
आणि पुढं आता सगळ्याच बैल आहेत, आता सगळे टॉपच्या भरत पळाले, पण गरिबांच्या पण बैलांना आपला बैल पाळणार.
हा. हा. हा.
म्हणजे आता जे काय म्हणतात की नाही का मोठ्याच पायऱ्यात पळतोय, पण गरिबांच्या पण बैलांना आपला बैल पाळणार.
हा. हा. मग त्याचे खांद कोणता आहे आता?
चार एखादे पळतो तो, कुठूनही पळतो, त्याचं काहीच नाही.
हम्म. म्हणजे बाहेरून आणि आतून पळतो.
बाहेरून आतून कुठून पण, उजवी डावी कुठून पण पळतो.
हम्म. हम्म. तर तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला.